आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. अल्पवयीन कॉलेज तरुणीवरती बलात्कार करून पसार झालेल्या आरोपी तरुणाच्या राहुरी पोलीस पथकानं मुसक्या आवळून त्याला जेरबंद केलं. त्यानंतर तपासाच्या अनुषंगानं पोलीस पथकानं आरोपी तरुणाची बाजारपेठेमधनं पायी धिंड काढली आहे. या घटनेमध्ये सतरा वर्षीय कॉलेज तरुणीची पाच महिन्यांपूर्वी आरोपी यश डौले याच्याशी इंस्टाग्रामवरती ओळख झाली होती. त्यानंतर दोघांचे एकमेकांसोबत फोनवरती बोलणं सुरू झालं आणि त्यांच्यामध्ये चांगली मैत्री झाली. अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी त्या कॉलेज तरुणीला आरोपीनं शनी शिंगणापूर रोडवरील उमरे गावाच्या शिवारामध्ये असणाऱ्या हॉटेल राधाकृष्णमधील एका रूममध्ये नेलं आणि तिथे आरोपी तिला म्हणाला की मला तू खूप आवडतेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचं, असं म्हणून त्यानं कॉलेज तरुणीचा विनयभंग केला आणि दोघांचे फोटो मोबाईलमध्ये काढून घेतले. त्यानंतर तू जर कोणाला काही सांगितलंस तर तुझे फोटो व्हायरल करेल अशी आरोपीनं धमकी दिली. त्यानंतर सोळा ऑगस्ट रोजी दुपारी आरोपी यश यानं कॉलेज तरुणीला मोटरसायकलीवरती बसवून तिला नगर मनमाड राज्य महामार्गावरील नांदगाव शिंगवे शिवारामधील अनिकेत लॉजवरती एका रूममध्ये नेलं. तिथे आरोपी तरुणीला दोघांचे फोटो व्हायरल करेल अशी धमकी दिली आणि तिच्यावरती बलात्कार केला. त्यानंतर तू जर कोणाला काही सांगितलंस तर तुझे फोटो फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती व्हायरल करेल आणि तुझी इज्जत घालवेल अशी धमकी दिली. दरम्यान कॉलेज तरुणीच्या फिर्यादीवरून आरोपी यश अनिल डौले याच्यावरती मारहाण, विनयभंग, पॉस्को तसेच बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान पोलीस पथकानं आरोपी यश अनिल डौले तसेच त्यांना लॉजमध्ये रूम देणारा लॉज मालक अनिकेत विश्वास जाधव या दोघांना ताब्यात घेऊन गजाआड केलाय. तपासाच्या अनुषंगानं पोलीस पथकानं आरोपी यश अनिल डौले याची बाजारपेठेमधनं पायी धिंड काढली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, हवालदार सतीश आवारे, पोलीस नाईक कुदळे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
कोर्ट एरिया, भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.